आजचा दिवस सगळ्यात महत्त्वाचा होता, कारण की आज बजेट अनाउन्समेंट होणार होती आणि या बजेटमध्ये सरकारने कुठले निर्णय घेतलेत या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहेत. सगळ्यात पहिल्यांदा बघूया की स्टॉक मार्केटमध्ये एवढा मोठा क्रॅश कसं काय आला. याच्या मागची जर कारण बघायला गेलं तर गव्हर्नमेंटनी काय केलेलं आहे की जे फ्युचर ऑप्शन ट्रेडिंग करतात अशा लोकांवर टॅक्स वाढवलेला आहे, म्हणजे चार्जेस वाढवले आहेत. आपण एस टी टी बघितला तर पहिले zero point zero two percent लागायचा फ्युचरवर आणि आता तो वाढवून काय केलाय की zero point zero five percent केलेला आहे. ऑप्शनमध्ये जे ट्रेडिंग करणारे लोक आहेत त्यांना जो बघितला आपण तर zero point one zero percent S T T लागायचा आणि आता तो वाढवून zero point one five percent करण्यात आलेला आहे. म्हणजेच काय की प्रत्येकाची अपेक्षा होती की जी फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट जी इंडियाच्या स्टॉक मार्केटमधनं जातीये ती जाऊ नये म्हणून गव्हर्नमेंट टॅक्सेस कमी करेल, लॉंग टर्म कॅपिटल गेनचं बर्डन कमी करेल. तर गव्हर्नमेंटनी उलटं केलंय की टॅक्सेस वाढवलेले आहेत. त्यामुळं काय झालं की स्टॉक मार्केटला हे पचनी पडलं नाही आणि स्टॉक मार्केटमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये सेलिंग आलेली आहे. तर असं का म्हणतोय मी बघा, कारण की दोन हजार बावीसला दोन लाख अठ्ठ्याहत्तर हजार करोडचा एफ आय एसनं इंडियामधनं पैसे विड्रॉ केले. दोन हजार तेवीसला सोळा हजार करोड, दोन हजार चोवीसला तीन लाख करोड, दोन हजार पंचवीसला तीन लाख सहा हजार करोड आणि दोन हजार सव्वीसला आतापर्यंत एक्केचाळीस हजार करोड फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट जे आहे ते इंडियन स्टॉक मार्केटमधनं आता एक्झिट झालेली आहे. तर याची कारणं काय आहेत? त्याचं एकमेव कारण आहे इंडियन गव्हर्नमेंटची जे धोरणं आहेत, या धोरणामुळं फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट जी आहे ती इंडियापासून दूर जाते. बाकीच्या देशांमध्ये त्यांना चांगली ऑपॉर्च्युनिटी वाटते. इंडियाचा जर जीडीपी ग्रोथ बघितला आपण तर एट पॉईंट टू पर्सेंट आहे. फिस्कल डेफिसिट बघितलं या याच्यामध्ये तर जवळपास फोर पॉईंट थ्री पर्सेंट आहे, म्हणजे जगामध्ये सगळ्यात चांगलं आहे. पण तुमची जी धोरणं आहे, तुमची जी टॅक्सेशन सिस्टीम आहे ही चुकीची आहे आणि याच्यामुळं फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट जी आहे ती इंडियन मार्केटमधनं जाते आणि त्यामुळं स्टॉक मार्केट परफॉर्म करत नाहीये. आता सध्या जर बघितलं तुम्ही तर रिटेल करतोय, एस आय पी लावतोय, म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करतोय, पण त्याला रिटर्न मिळत नाहीयेत. का? कारण याला गव्हर्नमेंट कारणीभूत आहे की गव्हर्नमेंटचे जे टॅक्सेशन आहेत, शॉर्ट टर्म कॅपिटल गेन जर बघितलं आपण तर ट्वेंटी पर्सेंट आहे. म्हणजे जर मी एका वर्षाच्या आत जर शंभर रुपये कमवले तर वीस रुपये गव्हर्नमेंटला द्यायचे. लॉंग टर्म कॅपिटल गेन जर बघितलं आपण तर ट्वेल्व पॉईंट फाय पर्सेंट आहे. म्हणजेच काय की मी कमवतोय कमी आणि मी टॅक्स जास्त देतोय. ट्रेडिंगमध्ये बघितलं तर एस टी टी आहे, बाकी अदर चार्जेस आहेत, खूप सारे चार्जेस आहेत. म्हणजे एक शेअर मी जर बाय केल्यानंतर त्याला अदर जर चार्जेस काढले तर खूप सारे चार्जेस लागतात. त्यामुळेच इंडियन स्टॉक मार्केटपासून आता सध्या रिटेल इंडिया इंडियामधला पण नवीन माणूस जो आहे तो दूर जाण्याचा प्रयत्न करतोय. म्युच्युअल फंडमध्ये एस आय पी आता जे आहेत त्या कमी होतील काही दिवसांना. याच प्रकारची जर धोरणं गव्हर्नमेंटनी चालू राहिली तर येणाऱ्या काळामध्ये स्टॉक मार्केटसाठी चांगले दिवस नसणार आहेत. तर गव्हर्नमेंटनी कुठले कुठले निर्णय घेण्यात आलेले आहेत आपण बघूया. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण बघूया इकॉनॉमी. फिस्कल डेफिसिट जे आहे इंडियाचं ते जवळपास फोर पॉईंट फोर पर्यंत आहे, म्हणजे ही चांगली न्यूज आहे. तुमचं जीएसटी कलेक्शन जर बघितलं आपण तर एक लाख त्र्याण्णव हजार करोड आहे. तुम्ही आता सध्या जीएसटी कट केलेला आहे तरीही तुमचं जीएसटी कलेक्शन सगळ्यात चांगलं आहे आणि हे जीएसटी कलेक्शन तुमचं चांगलं आहे. इकॉनॉमी आपली वाढतीये, आपण तीन नंबरला पण येऊ, पण सामान्य जनता जी आहे त्या सामान्य जनतेचं नुकसान होत आहे. त्याला तुम्ही टॅक्स रिलीफ द्या, त्याच्यासाठी तुम्ही अजून काही योजना चांगल्या करा आणि त्याला त्याच्यातनं बाहेर काढण्याचा प्रयत्न करा. तुम्ही जीएसटी कलेक्शन, तुमची इकॉनॉमी चांगली करायली आहे, पण जे आपण जर बघितलं ग्राउंडवर लोकांकडं अजूनही पैसे नाही आहेत, रोजगार नाही आहे त्यांच्याकडं. आता दुसरं बघूया आपण की चांगली गोष्ट काय केलेली आहे त्यांनी, की जर तुम्हाला बाहेरच्या देशामध्ये शिक्षण घ्यायला जायचंय तर तुम्हाला आधी पाच टक्के त्याच्यामध्ये टी सी एस लागत होता, म्हणजेच काय की टॅक्स लागत होता, आणि आता जो बाहेरचं तुम्हाला शिक्षण घ्यायचं आहे ना त्याच्यावर टू पर्सेंट करण्यात आलेला आहे. तर हा एक चांगला निर्णय. त्याच्यानंतर जर ॲक्सिडेंटल क्लेम जो आहे, तुमच्या काही ॲक्सिडेंट झाला किंवा तुमच्या इथं काही हानी झाली आणि त्याच्यावर जो क्लेम मिळणार आहे ना तो क्लेमला कुठल्याही प्रकारचा आता टॅक्स लागणार नाहीये. तर याच्याबद्दल पण गव्हर्नमेंटला थम्सअप आहे. त्याच्यानंतर जो बायबॅकसाठी आहे ना कॅपिटल गेन टॅक्स लावलेला आहे, म्हणजे एकदम क्लिअर केलेलं आहे बायबॅकसाठी, तर ही पण एक चांगली गोष्ट आहे. त्याच्यानंतर जो पर्सनल तुमचा जो टॅक्सेशन होतं ते पर्सनल टॅक्सेशन जे गेल्या वर्षी होतं तेच या वर्षी आहे, म्हणजे टॅक्समध्ये कुठल्याही प्रकारचा बदल करण्यात आलेला नाहीये, सेम टॅक्सेशन आहे. त्याच्यानंतर जे आहे की गव्हर्नमेंटचं फोकस जे होतं इन्फ्रावर, तर या बजेटमध्ये पण गव्हर्नमेंटचं टोटली फोकस इन्फ्रावर आहे, कारण की ज-, अ, कुठल्याही देशाला प्रगती करण्यासाठी इन्फ्रा सगळ्यात महत्त्वाचं असतं. तर इन्फ्रावर फोकस केलेलं आहे. जवळपास twelve point two lakh rupees इन्फ्रामध्ये टाकण्यात आलेले आहेत. त्याच्यामध्ये सेवन कॉरिडॉर रेल्वे प्रकल्प ते उभा करणार आहेत. त्याच्यामध्ये आपल्या मुंबई पुणेचा पण सह-, सहभाग आहे की मुंबई पुण्यामध्ये फास्ट ट्रेन चालू होणार आहे. त्याच्यानंतर जर बघितलं आपण तर एम एस एम ई जे छोटे लघु उद्योजक आहेत त्यांच्यासाठी गव्हर्नमेंटनी वेगळा दहा हजार करोडचा फंड वेगळा केलेला आहे. तर ही एक चांगली गोष्ट आहे की जे नवीन उद्योजक आहेत, नव्यानं ज्यांना बिझनेस करायचा आहे त्यांच्यासाठी दहा हजार करोड जे आहेत ते बाजूला ठेवलेत गव्हर्नमेंटनी. आणि त्याच्यानंतरचा जो निर्णय आहे की सेमीकंडक्टर, मोबाईलमधली चिप, कुठल्याही लॅपटॉपमधली चिप, कुठल्याही इलेक्ट्रिक, अ, वाहनामध्ये किंवा इलेक्ट्रिक वस्तूमध्ये एक चिप लागते, त्याला आपण म्हणतो सेमीकंडक्टर. तर ही चिप जी आहे ती एक ते दोन देशामध्येच बनत होती, पण इंडियन सरकारचा आता ती चिप आपल्या इथं बनवण्याचा प्लॅन आहे आणि त्याच्याबद्दलचं कामही चालू झालेलं आहे. त्याच्यामध्ये जर बघितलं आपण तर केन्स टेक्नॉलॉजी, त्याच्यानंतर सी जी पॉवर या सेमीकंडक्टर बनवणाऱ्या कंपन्या आहेत आणि या कंपन्यांना प्रोत्साहन देण्यासाठी गव्हर्नमेंटनी चाळीस हजार करोडचं बाजूला केलेले आहेत, म्हणजे सेमीकंडक्टर इंडस्ट्रीला सपोर्ट करण्यासाठी त्यांनी बाजूला फंड केलेला आहे या बजेटमध्ये. तर ही एक चांगला निर्णय. आणि खराब निर्णय जो आहे तो क्रिप्टोकरन्सी आहे. ही क्रिप्टोकरन्सीवर जी तुम्ही थर्टी पर्सेंट टॅक्स लावलेला आहे आणि त्याच्यानंतर जो टी डी एस लागतो दोन तीन टक्के, क्रिप्टोबद्दल सरकारने अजून काहीही अनाउन्समेंट केलेली नाही. म्हणजे जो क्रिप्टोवर जर थर्टी पर्सेंट टॅक्स लागतोय, बाकी टी डी एस लागतोय, म्हणजे जवळपास thirty three thirty four percent जो टॅक्स लागतोय तो इथून पुढेही लागणारच आहे. ग्लोबल मार्केटमध्ये जर बघितलं तर प्रत्येक देश आता क्रिप्टोकडे वळला जातोय, क्रिप्टो करन्सीला महत्त्व देतोय, पण इंडियामध्ये अजून त्याच्या प-, त्याच्याबद्दलची कुठलीही हालचाल नाहीये. तर ही एक सगळ्यात निगेटिव्ह गोष्ट आहे. स्टॉक मार्केटचं तुम्हाला मी सांगितलंच की स्टॉक मार्केटमध्ये जो, अ, टॅक्स आहे तो टॅक्स कमी करण्यात आलेला नाहीये, जशाच तसाच टॅक्स ठेवला आहे आणि उलटं तर काय केलं आहे, एस टी टी वाढवण्यात आलेला आहे.
अजून एक सरकारने निर्णय घेतलेला आहे की जे फॉरेन इन्व्हेस्टर जे आहेत, जे पाच वर्षापेक्षा जास्त इन्व्हेस्टमेंट करतील इंडियामध्ये, त्यांना आता कुठल्याही प्रकारचा टॅक्स लागणार नाहीये. तर हे एक चांगला निर्णय आहे. भारतामध्ये जर बघितलं आपण तर रुपया जो आहे भारताचा तो दिवसेंदिवस कमजोर होतोय. याच्या मागची जर कारण शोधण्याचा प्रयत्न केला तर याच्या मागं एकमेव कारण असं आहे की जी फॉरेन इन्व्हेस्टर जे आहेत यांना आपण अट्रॅक्ट करू शकत नाहीये. ते कंटिन्युअसली इंडियामधनं पैसे आपले विड्रॉ करतायत, कारण त्यांना बाकीच्या देशांमध्ये चांगली ऑपॉर्च्युनिटी आणि चीप मार्केट भेटतंय. तर त्यांना अट्रॅक्ट करण्यासाठी गव्हर्नमेंटनी कुठलाही निर्णय घेतलेला नाहीये. तर हा या बजेटचा सगळ्यात मोठा ड्रॉबॅक आहे. आणि स्टॉक मार्केटचा विचार केला तर सोमवारी आज जर बघितलं आपण तर संडेच्या दिवशी फॉरेन इन्व्हेस्टमेंट किंवा फॉरेन फॉरेनर यांच्या इथे सुट्टी असल्यामुळं हा इम्पॅक्ट जो आहे तो आपल्याला मंडेच्या दिवशी म्हणजे उद्या कळेल की स्टॉक मार्केट अजून याला कसं रिॲक्ट करतं. अजून एक बघायला गेलं की सोन्या चांदीच्या ज्या किमती आहेत त्या दररोज वाढत होत्या, आत्ता सध्या मागच्या दोन ते तीन दिवसापासून कंटिन्युअसली खाली येत आहेत. तर या बजेटमध्ये सोन्या चांदीसाठी काही केलेलं आहे का? तर नाही, सोन्या चांदीवर इम्पोर्ट ड्युटीवर कसल्याही प्रकारची सूट दिलेली नाहीये. सोन्या चांदीबद्दल एकही रुपयाचं या बजेटमध्ये बोलण्यात आलेलं नाहीये. म्हणजेच काय की ज्या मेन गोष्टी आहेत या गोष्टी सरकारने या बजेटमध्ये अनाउन्समेंट केलेल्या नाहीयेत. ज्या सर्वसामान्य माणसाला गरजेच्या गोष्टी आहेत त्या गरजेच्या गोष्टी या सरकारने या बजेटपासून दूर ठेवलेल्या आहेत. भारतामध्ये जे क्रिटिकल आजार आहेत कॅन्सरसारखे, या पेशंटला बाहेरच्या देशामधनं काही इम्पोर्ट करावं लागत होते औषधं आणि त्याच्यावर टॅक्स लागत होता. आणि आता जर बघितलं आपण तर गव्हर्नमेंटनी जवळपास सतरा मेडिसिनवर इम्पोर्ट ड्युटी जी आहे ती कमी केलेली आहे. तर ही एक चांगली गोष्ट आहे. इलेक्ट्रिक व्हेकलमध्ये जे आपण बॅटरी वापरतोय त्याच्यानंतर सोलार इंडस्ट्री इंडियामध्ये चांगल्या पद्धतीने ग्रो करते. सोलार पॅनल म्हणा, या सगळ्या गोष्टींवर जे आहे तो टॅक्स जो आहे, जो कस्टम ड्युटी आहे ती कमी करण्यात आलेली आहे. म्हणजेच काय की सोलार इक्विपमेंट जे आहेत ते आपल्याला बाहेरच्या देशातून आता इम्पोर्ट करता येणार आहेत. तर या बजेटमधनं सर्वसामान्य माणसाला नेमकं काय मिळालं मला आता सध्या तरी याच्यामध्ये काही दिसत नाहीये. तुम्हाला हे बजेट कसं वाटलं तुम्ही नक्की कमेंट करा आणि या बजेटला तुम्ही दहा पैकी किती गुण देताल मला सांगा.